लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पर्वणी काळात देशभरातून येणाऱ्या हजारो भाविकांसाठी नाशिक महानगर परिवहन महामंडळ अर्थात सिटीलिंककडून मोफत प्रवासी सेवा पुरवली जाणार आहे. याकरता बस ऑपरेटर्सला अदा कराव्या लागणाऱ्या 4 कोटी 57 लाख रुपये मोबदल्याची शासनाकडे मागणी करण्यात येणार आहे. त्या संदर्भातील प्रस्ताव नाशिक महानगर परिवहन महामंडळानं विभागीय महसूल आयुक्तांना सादर केलाय. 2027मध्ये नाशिक आणि त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा भरत आहे. या धार्मिक सोहळ्यास लाखो भाविक, पर्यटक तसेच साधू महंत उपस्थित राहत असतात. त्या दृष्टीनं त्यांना विविध पायाभूत सेवा सुविधा पुरवण्यात येणार आहे. सिंहस्थासाठी देशभरातून येणाऱ्या भाविकांना बस प्रवास सुविधा पुरवण्याची जबाबदारी राज्य परिवहन महामंडळाबरोबरच नाशिक शहरात नाशिक महानगर परिवहन महामंडळ अर्थात सिटी लिंककडे असणार आहे. सिंहस्थ काळात वाहतूक कोंडी नको म्हणून शहराबाहेरून येणाऱ्या वाहनांना बाह्य वाहनतळांवर थांबवण्यात येईल. तेथून शहरातील अंतर्गत वाहनतळापर्यंत भाविकांना सिटीलिंकच्या बसेसमधून आणलं जाणार आहे. सिंहस्थातील तीनही पर्वणी काळात येणाऱ्या भाविकांची संख्या अधिक असल्यामुळे या काळात सिटीलिंकची सेवा मोफत उपलब्ध करून देण्याची योजना असून त्यानुसार विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या आदेशानुसार सिटीलिंकनं प्रस्ताव सादर केलेला आहे. सिटीलिंक सध्या शहरात 200 CNG आणि 50 डिझेल बसेसच्या माध्यमातून प्रवाशांना सेवा देते. येत्या काळात 100 इलेक्ट्रिक बसेस PM E buses या उपक्रमातून खरेदी केल्या जाणार आहेत. त्यापैकी 50 इलेक्ट्रिक बसेस खरेदीची प्रक्रिया सुरू आहे. पुढील वर्षात नवीन ई बसेस सिटीलिंकच्या ताफ्यात दाखल होतील. त्यामुळे सिटीलिंककडील बसेसची संख्या 300 पर्यंत जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.